नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला आता व्हिडिओला स्टार्ट करत आहे. आमच्याकडे दोन दिवसापासून पावसाची झळ लागलेली आहे, म्हणजे सतत पाऊस चालू असणं त्याला आमच्याकडे झळ लागणे असं म्हणतात. आणि खूप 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 पाऊस झाला तरी आरू शाळेत गेली आणि आता मी कामाला लागत आहे. आणि आता माझी क्लिनिंग चालू आहे. सर्व घर एक सोबत किंवा किचन हॉल एकाच दिवशी करणं असं मला नाही जमत आहे आता, कारण भरपूर वेळ यूट्यूबला जात आहे. तर आता एका एका भागाची मी क्लिनिंग करायचा प्रयत्न करत आहे. खरं तर उन्हाळ्यात आमच्याकडे भरपूर डस्ट येते आणि त्यामुळे मी पाऊस पडायचीच वाट पाहत होती, कारण एकदाचा पाऊस पडला की मग कसं धूर जी आहे किंवा प्लांटमधून निघणारी जी राख आहे ती काही प्रमाणात दबते आणि आमच्या घरात कमी येते. तर त्यामुळे आता तीन चार दिवस झाले क्लिनिंगला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि क्लिनिंग तर महत्त्वाची असतेच, पण त्यासोबत declutter करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपला खरंच मोह सुटत नाही. काही वस्तू असतात आपल्या घरात खराब झालेल्या असतात तरीही टाकवत नाहीत. तर आज मी त्या सर्व वस्तू बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि चला तेच तुमच्यासोबत शेअर करते, कारण तीन रूम आहेत, फक्त तीन रूम, आणि त्यातही इतकं काही साठल्या गेलेलं आहे. आणि मला डी I Y करायची खूप आवड आहे, त्यामुळे मग मी ते सर्व साठवत राहते साठवत राहते आणि खरंच घरात खूप म्हणजे भंगार जमा झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. सो चला आज सर्व ते आधी declutter करते. आणि हो, मी जे असं डायरेक्टली आधी व्हिडिओ बनवायची ते तुम्हाला छान वाटतं का मी जे व्हॉइस ओव्हर करून इतक्यात व्हिडिओ बनवत आहे तेच बरं वाटतं, ते मला नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं मी या बिल्डिंगमध्ये राहते ना, ही बिल्डिंग अगदी चौकात आहे, दोन्ही साईडने रोड आहेत आणि ते भयंकर वाहणारेच आहेत. कारण हा समोरचा जो रोड आहे ते तो सरळ प्लांटमध्ये जातो, त्यामुळे जे सर्व काही येणारे जाणारे आहेत प्लांटमधले त्या गाड्यांचा आवाज सतत चालू राहतो. सोबत ते राखीचे ट्रक वगैरे येत राहतात, वाहत राहतात, तर त्यांचा खूप आवाज येतो. आणि प्लांटमध्ये तीन शिफ्टमध्ये ड्युटी असल्यामुळे सतत गाड्या चालूच राहतात, त्यामुळे मग मला जास्तीत जास्त व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे एवढ्यात. सो चला, आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे. सो चला आत्ता व्हिडिओला स्टार्ट करूयात.
आणि दोन दिवसापासून खूप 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 पाऊस चालू आहे, त्यामुळे बघा तुम्हाला समोर दिसत असेल शेतांमध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे, शेताचं तळच तयार झालेलं आहे खरं तर. आणि इथे बघा हा कावळा बिचारा, म्हणजे त्याला थंडी वाजत असेल तर तिथे खिडकीत येऊन बसला, तर त्याला पोळी दिली खायला. दोन दिवसापासून आमच्याकडे अजिबात ऊन दिसलेलं नाही आहे, सतत पाऊस चालू आहे.
आणि जिकडे बघावं तिकडे फक्त पाणी दिसत आहे. या सर्व शेतांमध्ये पाणी असं साचलेलं आहे, दूर दूरपर्यंत असं वाटत आहे की मोठा तलाव आहे की काय. आणि जे आमच्या कॉलनीचं मेन गेट आहे त्याच्याजवळ एक नाला आहे आणि तोही म्हणजे तुडुंब भरून वाहत होता. त्यामुळे पॅरेंट्सनी प्रिन्सिपलला रिक्वेस्ट करून बस पाठवली आणि सर्व जे मुलं होते त्यांना बोलवून घेतलं. आणि मुलं बघा इथे खाली आली आरोही आणि तिचे फ्रेंड्स आणि पाण्यामध्ये छान खेळत आहेत. आणि आता जवळपास साडेतीन वाजलेले आहेत, पाऊस पूर्णतः थांबलेला आहे आणि थोडं थोडं ऊन पण पडायला लागलं. आणि माझ्या गॅलरीची अवस्था बघा काय झाली.
बघा किती स्वच्छ केल्यात. सर्व पाणी पाण्यामुळे घाण झाली होती, सोबत ह्या सर्व प्लांटरमधली माती पाणी जास्तमुळे पाणी जास्त झाल्यामुळे खाली आली होती. आणि ही सर्व गॅलरी मी छान कापड घेतला आणि हाताने स्वच्छ केली, कारण मॉप या स्टँडच्या खाली व्यवस्थित जात नाही आणि व्यवस्थित क्लीन होत नाही. आता बघा माझी गॅलरी मस्त अशी क्लीन झाली. आणि
आभाळा आभाळामुळे वातावरणातही थोडी मरगळ आलेली होती, तर तीही आता मस्त दूर झालेली आहे. थोडंसंच ऊन आलं पण मस्त फ्रेश वाटत आहे सर्वीकडे.
आणि किचनमधनं कशाचा आवाज येत आहे एवढा? अरे बाप, अरे एवढा पसारा कशाला काढला, काय करताय तू?
भेळ.
हे बघा तुम्हाला दाखवते आरोहीचं काय चालू आहे. काय करताय बाळा तू?
मी माझ्यासाठी भेळ बनवत आहे.
आरोहीला दोनच गोष्टी बनवता येतात, एक तर मॅगी आणि भेळ. नाही
हे बघ, मी इन्ग्रेडियंट्स दाखवते तुला. गोपाल चिवडा, मुरमुरे, स्पून आणि हा माझा गंज. हे आहे माझे फेवरेट शेफ टोमॅटो जे मी चिरून ठेवले, कांदा आणि ही आपले सिंपल मसाले.
आणि हे कधी केलं ग तू एवढं?
जेव्हा तू साफसफाई करत होती.
ठीक आहे, काय बनवते भेळ? ड्रेसला कशाला कशाचा डाग पडला हा?
अगं मम्मा पाण्याच.
पाणी आहे का? हा ठीक आहे, चल बनवते, जाऊ मी.
हो हो चालेल. बदल्यावर टेस्ट करावं लागेल तुला. मी दोघांसाठी बनवत आहे ना.
दोघींसाठी, दोघांसाठी नाही
तेच ते.
बनव, चल आलीच मी. आरू आता स्कूलमधनं आली आणि तिला काहीतरी चटपटीत लागते. आणि आता मस्त ऊन पडलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलंच. दोन्ही गॅलरी खूप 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 जास्त घाण झाल्या होत्या, तर दोन्ही गॅलरी मी आधी क्लीन केल्या मस्त.
आणि आता आरोहीने बनवलेली भेल छान एन्जॉय करत आहे. आणि रोज यावेळेस आरोही मला बनवून मागते, पण आज आरोहीने मला करून खाऊ घातलं. मुली खरंच कधी मोठ्या होतात ना कळत नाही. एखाद्या वेळेस ती असं काहीतरी बनवत राहते.
काहीतरी नाही, फक्त मॅगी आणि भेल तिला बनवायला आवडते कारण झटपट होते म्हणून. तर चला आता नाश्ता वगैरे झाला आणि आत्ता डिक्लटरिंगला खरं तर मी सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी तर शूज म्हणजे साचतच जातात साचतच जातात आणि थोडी फाटली बघा ती चप्पल, पण तरी फेकायचं मन नव्हतं करत, म्हटलं आपण शिवून घेऊ. पण शेवटी आज म्हटलं शिवणं तर काही होतच नाही आहे, त्यामुळे तिला आपण सरळ डिस्कार्ड करूयात. आणि ही एक सँडल होती, ही खूप दिवसांपासून धूळ खात पडलेली होती आणि त्यामुळे मी तिला यूजही करू शकत नव्हती, पण ती छान कंडिशनमध्ये आहे म्हणून म्हटलं आधी वॉश करून ती आधी वापरून घेऊयात. त्यानंतर बघा आता ज्या कामाच्या नव्हत्या त्या चपला इथनं काढून टाकल्यावर स्टँडवर इतर चपलांसाठी शूजसाठी बघा छान जागा मोकळी झाली. आणि हे जे रेग्युलर यूजच्या चपला आहेत त्याचं स्टँड मी बाहेरच ठेवते आणि ज्या एक्स्ट्राच्या आहेत कधीतरीच घातल्या जातात त्या मी बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून कबर्डमध्ये ठेवलेल्या आहेत डायरेक्टली. सो इथे बघा हे स्टँड आता व्यवस्थित झालं आणि इतर शूजला तिथे जागाही झाली. आणि कालसुद्धा मी मुलांचं जे खेळण्याचा कप्पा आहे तो क्लीन केला आणि त्यातनं जी एक्स्ट्राची खेळणी आहे जी तुटफूट झालेली आहेत पण मुलं फेकूच देत नव्हती, अशी वेगळी काढली होती, पण तेव्हा म्हणजे मी डिस्कार्ड नव्हतं केलं त्याला, तर आत्ता हे सरळ मी नेऊन डस्टबिनमध्येच टाकणार आहे. आणि त्यानंतर आता शूज या कबर्डमध्ये पण एका साईडला आमचे सर्व जे एक्स्ट्राचे शूज किंवा सँडल्स आहेत त्या ठेवलेले आहेत, तर त्याही बघते एकदा, कारण त्यातही I think एक दोन आहेत ज्या डिस्कार्ड करू शकते. तर माझी ही सँडल आहे ही तुटलेली आहे पण अगदी नवी कोरी आहे, तर म्हटलं राहू देते, हिला शिवून आणतेच. आणि काय होतं ह्या ठेवून तुटली आणि मी बॉक्समध्ये ती ठेवून दिलेली किती दिवसापासून, त्यामुळे लक्षच राहत नाही ते की त्यांना शिवायचंही आहे. त्यामुळे आता ज्या शिवायच्या आहेत त्या वेगळ्या काढते. आरूचीही पण ही एक खूप छान अशी सँडल आहे आणि ती पण तुटलेली आहे आणि तेव्हापासून ती कबर्डमध्येच आहे. तर ह्या दोन तीन अशा सँडल वेगळ्या काढून ठेवते म्हणजे लक्ष राहील आणि शिवून आणता येतील, कारण त्या नवीनच आहेत, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि इथे बघा आरू पिहूला बाहेर फिरायला जायचं आहे म्हणून इथे मला मस्का मारणं चालू आहे.
हाय.
आणि मध्येच पिहूला हे खेळणे दिसले तर त्याचं चालू झालं, मम्मा प्लीज माझे खेळणे फेकू नको. आणि हे शूजचं काम खरं तर खूप दिवसाआधी मला करायचं होतं, पण फायनली आज दिवस निघाला आणि ते एक मोठं काम झालं माझं.
कबर्ड आहे ना, त्यावर बघा किती जास्त म्हणजे ते सर्व खरं तर पार्सल आलेले आहेत आणि ते मी आता अजूनही ओपन केलेले नाहीत किंवा काही ओपन करून पुन्हा ठेवून दिलेले आहेत, कारण ते री म्हणजे अरेंज करायचे राहिलेले आहेत.
तर तेही मला आता अरेंज करायचे आहेत आणि त्यात बरेचसे कार्डबोर्डचे बॉक्स आहेत, कारण होतं काहीतरी डोक्यात काहीतरी बनवायचं पण ते काही आणखी शक्य झालं नाही. तर आधी ते सर्व declutter करते आणि पाहते त्यातलं जे महत्त्वाचं असेल ते ठेवते आणि बाकीचं सरळ डस्टबिनमध्ये टाकते. सो
माझे जे काही पार्सल वगैरे बोलवलेले असतात ना आणि ते लगेच अरेंज होत नाहीत किंवा जिथे ठेवायचे तिथे ठेवल्या जात नाहीत, तेव्हा मी ते सर्व इथे कबर्डवर आणून ठेवते, कारण इथे पिहूचा किंवा आरोहीचा हात जात नाही किंवा तिथे त्या वस्तू घ्यायचा ते कंटाळा करतात. टेबलवर किंवा कबर्डमध्ये ठेवलं की लगेच घेतात आणि त्यांचं चालू होऊन जातात रिकामी कामं. त्यामुळे मी ते सर्व सामान कबर्डवर ठेवत असते आणि ठेवता ठेवता ते इतकं साचलं होतं तिथं की खूप जास्त क्लटर दिसत होतं. आणि ही बघा, या काचेच्या भरणीचं काहीही गरज नाही, पण तरी याचं काहीतरी बनवेल म्हणून तीही कबर्डवर होती. तर आज म्हटलं आधी कबर्ड क्लीन करूयात आणि बघा किती घाण होती कबर्डवर आणि जे कार्डबोर्ड होते त्याचं मला काम आहे आणि म्हणून मी ते कबर्डवर ठेवलेत आणि त्यामुळे कबर्ड पण घाण होणार नाही. आणि एक बाकी सर्व जे काही एक्स्ट्राचं कार्डबोर्ड वगैरे होतं ते मी फेकून दिलं डस्टबिनमध्ये आणि फक्त आता ही एक बॅग आहे आणि त्यामध्ये जे काही पार्सल आहेत ते ठेवलेले आहेत. आणि ते सज्जावर तुम्हाला जे सामान दिसत आहे ते सर्व माझं डेकोरेशनचं आहे आणि त्याला मी हातच नाही लावू शकत, त्यातलं काहीच मी म्हणजे काढू नाही शकत, त्यामुळे ते तसेच तिथं ठेवले. आणि त्याला दुसरीकडे ठेवायला माझ्याकडे जागाही नाही, कारण तो कार्डबोर्डचा जो बॉक्स आहे तो खूप मोठा आहे त्यामुळे. आणि आत्ता बघा आपल्याकडे असे कितीतरी भांडी असतात की जे यूजमध्ये येत नाहीत किंवा थोडीफार खराब झालेली असतात, ती आपण साठवून ठेवतच राहतो. तर माझ्याकडे ह्या काही प्लेट्स आहेत, हा गंज आहे की जे यूजही करावं वाटत नाहीत आणि फेकावंसही वाटत नाहीत, ते मी वेगळे काढलेत. त्यानंतर काही डबे आहेत, काही कप्स आहेत ज्याचे नाकं तुटलेले आहेत किंवा हे चॉकलेटचे डबे बघा असे जमा होत राहतात आणि काहीतरी डी आय वाय करेल म्हणून मी ठेवलेले आहेत. हा स्टीलचा डबा आहे तो टिचरलेला आहे आणि असं म्हणतात वास्तुशास्त्रानुसार असे फुटके तुटके डबे घरात ठेवू नये. आणि काही चॉकलेटचे डबे आहेत ते मात्र मी नाही फेकणार आहे, त्याचा नक्कीच काहीतरी डी आय वाय करेल कारण त्याचा शेप पण छान आहे. आणि आपल्या किचनमध्ये अशा कितीतरी वस्तू असतात जे फक्त जागा घेत असतात आणि त्याचा उपयोग आपण कधीच करत नाही. आणि त्यानंतर बघा आपण जेव्हा कबर्ड रचतो ना तेव्हा आपल्याला असे कितीतरी कपडे दिसतात. आता हे पिहूचं जे आहे शर्ट्स खूप छोटे आहेत, त्याला होत नाहीत, पण इतकं चांगल्या कंडिशनमध्ये आहे की फेकावंसही वाटत नाही. काही कॉटनचे सुद्धा आहेत, तर आता ते सर्व मी वेगळे काढत आहे. जे मला क्लिनिंगसाठी यूज करता येतील ते क्लिनिंगसाठी ठेवते आणि जे आता क्लिनिंगलाही यूज होतील नाही ते सरळ मी काढून टाकलेत.
त्यानंतर मुलांचे स्टेशनरी बॉक्स नेहमी चेक करत राहत जा, कारण मुलं पेन यूज झाल्यानंतर संपले तरी फेकून देत नाहीत, साठवत राहतात. आणि आरोहीने तसंच केलेलं आहे. बघा, यामध्ये तुम्हाला कितीतरी पेन, पेन्सिल, स्केच पेन दिसतील की जे अजिबात कामाचे नाही आहेत. तर प्रत्येक पेन इथे मी चालवून बघितला, त्यानंतर जे चालत नव्हते ते सरळ डिस्कार्ड केले. यात असे म्हणजे वीस तरी स्केच पेन निघालेत जे अजिबात चालत नव्हते आणि चार पाच पेनसुद्धा निघालेत, तर ते सर्व मी वेगळे केलेत. आणि अशा प्रकारे आपल्या घरात खूप साऱ्या वस्तू असतात ज्या आपल्या घरात सतत गर्दी करत असतात, त्यांचं काहीही काम नसतं, काहीही उपयोग नसतो, तरीही आपण त्या साठवत जातो आणि त्यामुळे आपल्या घरात पसारा तर दिसतोच, सोबत इतर वस्तू ठेवायलाही जागा नसते. त्यामुळे वेळोवेळी ह्या गोष्टी डिस्कार्ड केल्या पाहिजेत, कारण जुनं जाईल तेव्हाच नवीन यायला स्कोप राहील ना. त्याचप्रमाणे आपल्या मनाचंही असतं. आपल्या मनात, डोक्यात खूप साऱ्या कडूगोड आठवणी असतात आणि सतत त्यांचा गोंधळ आपल्या डोक्यात चालू असतो. हिने असं म्हटलं, त्याने तसं म्हटलं, त्याने असं केलं होतं, तिने तसं केलं होतं. तर जसं आपण घरातलं सामान असं चेक करून करून डिस्कार्ड करून आपलं घर फ्रेश करतो, त्याप्रमाणे आपण आपल्या मनातील, डोक्यातील ह्या ज्या कडूगोड आठवणी आहेत ना, त्यासुद्धा म्हणजे त्या त्यासुद्धा सॉर्टेड करायला पाहिजेत. ज्या चांगल्या आठवणी आहेत, ज्याचा आपल्याला पुढे जायला मदत होते, ज्या आपल्याला ग्रो करण्यात मदत करतात, अशा आठवणी फक्त जवळ ठेवायच्या. आणि ज्या आपल्याला डिस्टर्ब करतात, आपल्या मनात निगेटिव्हिटी आणतात आणि ज्या आठवणीचा आपल्याला खूप त्रास होतो, कधी मनस्ताप होतो, अशा ज्या आठवणी आहेत,
अनुभव आहेत, ते सरळ डिस्कार्ड करायला पाहिजे. अगदी मनातून त्यांना काढून टाकायला पाहिजे. मला माहीत आहे ही गोष्ट कठीण आहे, पण आपण प्रयत्न केले तर अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे सतत जे निगेटिव्ह विचार येतात, थॉट्स येतात किंवा जे निगेटिव्ह अनुभव आपल्याला आलेले असतात, त्याच्या आठवणी असतात, ते सर्व आपल्याला मागे ओढत असतात, ग्रोथला अडवणूक करतात. त्यामुळे असे जे निगेटिव्ह थॉट्स असतात, अनुभव असतात, त्यांना मागे सोडून द्यायला पाहिजे, सरळ विसरून जायला पाहिजेत. कारण जेव्हा ही निगेटिव्हिटी, हे जे वाईट अनुभव आहेत यांना आपण विसरू, आपल्या मनातून, डोक्यातून काढून टाकू, तेव्हाच छान छान थॉट्स, छान छान पॉझिटिव्हिटी आपल्यात येईल, त्याच्यासाठी जागा बनेल
आणि त्यामुळे आपल्याला आणखी छान छान अनुभव घेता येतील, आपली पॉझिटिव्हिटी वाढेल आणि त्यासोबतच आपण ग्रोथही छान करू आणि आपण जास्त प्रोडक्टिव्ह होऊ. सो चला तर आजचा व्हिडिओ इतकाच. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल, जुने असाल, व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.